हो ते दाखवलं ना संबंध मस्त आला हो. ते पाहूनच आलो ना आम्ही हो. बाई नाही पाहिला ना पोरग, मग काय तर बाईच्या पसंतीच्या पुढे होणार आहे का? <laughs> हो. अरे त्याईले आपली पोरी होती, ते आपलं नाव सांगितल्यावर ते म्हणजे थंडेगारच झाले. त्याला वाटलं बाबा बाबा भाऊ पोरगी देतीन म्हणजे काय असं वाटलं त्याले. <laughs> पण म्हटलं कसं संबंध कसा आपल्या मनासारखा पाहिजे. हाय साजरा आहे, आठ एकर जमीन आहे म्हणते पोराच्या घरी. हम्म, एकुलता एक आहे, एक बहीण आहे, लग्न झालं, पोरग दिशा किशाला साजरा आहे. पण मी म्हणतो आपल्यापेक्षा चांगला आहे काय हा आपली पोरगी? हा? <laughs> काय पोरीवर संबंध होईन तो झाला तर मग काय तर. अं, ते सांगितलं आपण सगळं, म्हटलं आपला प्रायव्हेट जॉब आहे म्हटलं अजून तसं. अरे बा ते काही बोललेच नाहीत ना, मग आपलं बोलणं <laughs> तुला तर माहित आहे, आपण बोलायला लागलो की समोरच्याला बोलत देत नाही. <laughs> हो आज नेम तर नाही दिला त्यानं अजून, आता येईन ना डबल नेम पाहू आता. कसं पसंती तर आहेच त्याची आपल्याला अंदरून अंदरून माहित झालं असं. हो ना पसंत करायसारखं आपल्यात आहेच काय हा. <laughs> बरं चाल ठेवतो ठेवतो. हो येतो ना, ये- येतो. वा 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 काय का तुले बोलावणार नाही काय मग काय तर. <laughs> हो मग आपली पोरगी गेलती ना पाहायले. ए तो काळ गेला आता पोरगोचीन पोरीले पाहायले, आता काल नाही हो. आपली पोरगी शिकेल आहे ना, मग सबन बरोबर प्रश्न विचारले तिनं, मग काय तर काळाची गरज आहे बा. ते जुनं गेलं बा आता. हा आता लेकरं स्टँडर्ड झाले, सुशिक्षित झाले, शिकले सवरले, <laughs> आपल्यासारखा अळा आणि काळ राहिला का? हो मी म्हणतो तो पुढच्या ती बी आहे बाय, पोरीले पाठवतो पोरग पाहायले, मग अधिकार असला पाहिजे.
हा यायच्या सारखी सारी दुनिया आगाऊ थोडी आहे. दोघं बापले का आगाऊ पण आले इतके सत्तर आहेत बाई खरं ना. काय गरज होती व काट्टे तुला काय गरज होती तो बापाला घेऊन जायची होती? ते पोरग पाहिलं नव्हतं का तुला? पाहायला आला तर डोळे फुटके घालते का हो तुले अ, झिपऱ्या डोळ्याचे.
आई ओरडत नका जाजो बरं, आरामशीर बोलत जा. काय चुकलं का माझं? मग जातातच, तुला काय माहिती मोठं मोठं शहर आहे ना, जातातच मुली. मग तुला काय मळ पडते?
काय व काय झालं बा, कोण बाजार भरू राहिली?
अव बस झालं ना आगाऊपणा, बस झालं ना. म्हणजे तोंडवर करून तिकडे सांगून राहिले फोनवर माई पोरगी पोरग पाहायला गेलती, लोक नावं ठेवतील ना. हा इतके नका नाही पुढे जाऊ, एवढे काही तुम्ही शिकेल सवरेल नाही, एवढे काही मोठे लोक नाही, एवढे काही तुमची पोरगी लय कलेक्टरीन नाही. हा कोण जाते बा पोरगी? कोणती पोरगी जाते पोरग पाहायले आणि चाल सप्यावर बसून सब पोऱ्या खाते? हा कसं साजरा संबंध आला उद्या ना म्हटलं काहून एवढं तुमच्या अंगात येऊन राहिलं का? घरी बसता का पोरीले? आगाऊपणा करून काही काम नव्हतं का? ते पोरगी जशी नाचते तशाच नाचता. अहो तिला काही जसं दाबा ना, नवऱ्याच्या घरी राहा लागते ना, डोक्यावर मिरे वाटीन ना त्याच्या ना आपले.
बस झालं ना वा, तू अळानी आहेस, काल कुठे गेला तुला माहित आहे का? लोक चंद्रावर गेले ना.
मग तुम्ही तर नाही गेले, तुम्ही तर उंदरावरच हा. मग काहून उंदरासारख्या उड्या मारता? लोक चंद्रावर गेले चंद्रावर गेले. हा काही निरा आगाऊपणा करणं. हा आता त्या लोकांना नाही म्हणलं तर म्हणतील लय उद्धट आहे पोरगी, लय आगाव आहे, लय वरचढ आहे म्हणलं आणि हुकला संबंध तर मग काय करसान मग? कसाही आलता संबंध साजरा तर तुम्हाला काय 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 लय मोठेपणा येते मग. हा काय म्हणता? हा आपल्याला पाहिलं आणि त्याचे डोंड बंद झाले नाही, लय तुमच्या घरात राजवैभव पाया गेलं. हा हुंडा द्यायची ऐपत नाही तुमची. हा आणि चालले मोठे गप्पा करता. किती साजरा संबंध आहे, आठ एकर जमीन आहे, एकुलता एक पोरगा आहे, दिसलाय साजरा आहे, माणसं साजरे आहे, अजून काय पाहिजे तुम्हाला?
अबा मग एवढी काय फडफड करून राहिली व?
मले समजलं अंदरून, मला सांगलं अं, दिनं भाऊन सांगलं मले पोराच्या पोरगी पसंत आहे. मग आपल्या पोरीत नाव ठेवासारखं काही नाही ना, खटकडासारखं आहे का काही? हा, अन तू काय एवढी हे करून राहिली का? का का त्याच्या पुढे का पांगला जावं लागते का आपल्याला? हा, पोरीवाले आहो आपण, जरा ठसनच राहायचं. मग पहिलाच इम्प्रेशन पडलं पाहिजे. वर्ष जन्मभर कसं मग दबेल राहतात लोक. तुला नाही काय ते जाय भांडे घास तू, तुला कुठे अक्कल आहे व?
हो, साऱ्या दुनियेची अक्कल तर देवानं तुम्ही दिली ना, उरली सुरली तुमच्या पोरीला दिली. पिंडोक्षेची अक्कल पाहिली कवडीची नाही, मान माणूस की त्याच्यापेक्षाही नाही. नुसता आगाऊपणा भरेल, नुसता आगाऊपणा भरेल का हो? उठली त्यापासून जसं काही धुणं धुशीन का भांडे घासशीन, हा माणसासारखे बसत सासूच्या घरी जाऊन काय करशील? हा चल उठ, हे म्हणते धुणं धुई.
जाय हो मम्मी, नाही नख तुटतात, नखाली नखपालिश लावली मी आताच. हे नाही धुते धुणं.
भांडे घास, होय भांडे घास, मटेरियलचे नख तुटतात.
मी नाही घासत, जाय तिकडे, नुसतं ओरडतच राहते.
अ कट्टे हिटू नको ना गावभर. लग्नाला आली पण अक्कल मशीन कवडीची नाही. अव इले साधा चहा येत नाही सकाळ सासूची घरी येऊन भांडीन ना, पण काय शिकवलं पोरीले? चहा नाही शिजत आहे तुमच्या पोरीले अजून. धुणं धुई म्हटलं की म्हणते नख तुटते, भांडे घास म्हटलं की म्हणते ई, जशी काही खात नाही ते. हा तुम्ही तर काहीच म्हणत ना.
कडे बस ना व, बडबड करतो मॅट डोक्षेची. आजकाल कोणी कामं नसते करत, कोण कामं करते वा? अन माहित आहे काय, आठ एकर जमीन आहे, एक क्लास पोरगा आहे. हा पोरग असतं काही नाही करत तर पोरीला काय करायला लागेल आपल्या? बसून का ते पोरगी? तू काय टेन्शन घेतो वा? बस अरे दिवस नाही निघाला तर बाजार भरत जाय, तूच घास ते धुणं भांडे, माझ्या पोरीला काही करायला लागत नाही. मी आटले काय निरा बळ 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 करते. काल कुठे चालला? पोरीचं मार्केट आहे ना, तुला कुठे अक्कल आहे व बिनडोक्षाची? बाजार भरत जाय, सिंगल परचा करून दे मले.
साखरे नाही घरी, जा साखरे घेऊन या. शिंगलभर चहा करून दे मले. सामान आणायचे असते त्याचे पैसा नसते आणि खायला भरलं पाहिजे सत्तर. पोरी- पोरीचं मार्केट आलं हो, तिचं नवराच करून तिला खाऊ घालीन. बाईले नाही करा लागत स्वयंपाक पाणी, धुणं भांड नाही काही नाही करला. लय लोक चंद्रावर गेले, हे दोघं बापले का उंदरावर बसले, लोक चंद्रावर गेले तर आपलं तर बाई तोंड दुखते, डोकसही दुखते, काय होईन तर हो माय बाई. बाप तशी लेक मसाला एक. <laughs> बबडे तर कोणाचा चष्मा घातला? ते गळ्यात काय घातलं ते?
अ वहिनी चांगला नाही दिसत का ते? बाबाचं डोळ्याचं ऑपरेशन झालं तेव्हा डॉक्टरनं दिला होता ना, तर तोच घातला. गॉगल नाही दिसत का हा?
<laughs> बबड्या लोक विचारतील, बबड्या एवढ्या लवकर मोतीबिंदूचं ऑपरेशन झालं काय? हा तो चष्मा डोळ्याचा आहे नाही ना, तो ऑपरेशन झालं की देत असते ना डॉक्टर. <laughs> तो काय लावला? <laughs> गळ्यात काय घातलं? हो ते आईनं आणलं होतं ते आहे नाही हे <laughs> आणलं होतं तेव्हा तर लय थन थन नाचले होते. हा कसं आणलं कसं आणलं, आज घातलं काय? लय चांगलं दिसते का आता?
<laughs> स्टाईल दिसत नाही का? स्टाईल, गॉगल, गळ्यात चेन, ब्रासलेट. त्याच्या ब्रासलेट नाही वहिनी, मले स्टाईल पाहिजे होती ना जरा. स्टाईल में रहने का ओ बाबू, जरा स्टाईल में रहने का.
बाई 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 हो, बबड्याची स्टाईल तर बापा लईच चांगली, मस्त दिसून राहिले. मोती बिंदूवाला ऑपरेशनचा चष्मा, ते जत्रीतला नेक, ते चेन मोठीच्या मोठी सोन्याची आहे.
<laughs> काय वहिनी मजा का घेता, पण बाकीच्या पट्टेल थोडी माहित आहे. वहिनी तो उम्यानं जर विचारलं त्याला सांगू नका. उम्या मला विचारे म्हणे चेन कोण सोन्याची आहे का, मी सोन्याची आहे म्हटलं. असं म्हटलं अठरा ग्रॅमची म्हटलं मी त्याला, अठरा ग्रॅमची. वहिनी त्याच्यात एक असं म्हणू नका, तो आता येते आपल्या घरी, मी त्याला तुम्हाला म्हणीन वहिनी हे चेन ठेवून द्या अलमारीत, हरपिन बा माझ्यानं सोन्याची आहे, तर तुम्ही हो म्हणता फक्त. काय मी त्याला सांगितलं सोन्याची आहे, अठरा ग्रॅमची आहे. <laughs> पाहिलं का वहिनी कसं टक भूतासारखा पायत राहिला मला चेनच्या इकडे. म्हणे नाही ना म्हणे सोन्याची आहे का म्हणे, काही सांगतो तुला हुड दिलीस ती. मी म्हटलं बाबू एक मा भावाले आहे म्हटलं अशीच, एक लागे आमच्या श्यामाली आहे म्हटलं अशीच, आणि एक मुली बी आहे म्हटलं अशी. <laughs> असं सांगितलं मी त्याले. मी म्हटलं आमच्या घरी मा बाबाला तीन चेना करून आणल्या म्हटलं, एक मले, एक मा भावाले आणि एक लागे श्यामाली आणली म्हटलं. <laughs> पायातच राहिला तो.
<laughs> काय बबड्या लहान आहे का तुम्ही आता? आता कॉलेजात गेले ना, हा अशा काही गोष्टी सांगता, ओळखू येत असते ते नकली ओळखू येत नसते काय?
वहिनी लोकांना थोडी सांगा लागते, मोठ्या माणसाला थोडी सांगा लागते. उम्याले कुठे तक्कोल आहे, त्याला कुठे डोकसा आहे काले. मी आता त्याला म्हटलं ना हा गॉगल बाबू आप अमेरिकेतून आला, एक्सपोर्ट केला, लय लेख लाखाचा आहे की तो होच म्हणते. त्याला माहिती आहे बबड्याचं काम लय मोठं काम आहे, तो मला लय श्रीमंत समजते ना वहिनी, तुम्हाला नाही माहित, मी लय ताणत असतो त्याच्या पुढे. मग त्याला काय वाटते आपण लय श्रीमंत, आपण काही बी घेतो बा. <laughs> माहित आहे का असं म्हणते बोले, म्हणते बा तोही काय गोष्ट आहे, तू काही बी घेतो. म्हटलं हो. काय चालू आहेत, काय चपोळ्या चालू आहेत बापा. बबड्या ते काय लावलं ते चष्मा चष्मा धड दिसते का ते? काढून टाक, खराब नको करू तो चष्मा. समजे रे दादा तुला थोडी आहे, बाबाचा आहे तो. अरे मेटा म्हणूनच म्हणून राहिलो खराब नको करू तो. ते मग ते कोणालाही देता येते ना, तर मोतीबिंदूचं ऑपरेशन झालं की डॉक्टर तो हा चष्मा देत असते ना, कोणालाही देता येते, काम मात पडते त्याला, का नंबर असते काय असते. खराब नको करू तू, काढून ठेव. काय घेतला बे तुया? मग मला गॉगल आहे का दे मग तुला गॉगल. तू लगे गॉगल गाऊन हिंट, मला गॉगल आणत नाही, मला हा मी हा घेऊन घेतो. बाबाला विचारलं मग बाबानं दिला मला, बाबा म्हणत घे. तुला काय करायला लागते, बाबानं दिला मला, मला गॉगल आहे हा. खबरदार कोणाला म्हणशील तर मोतीबिंदूचं ऑपरेशनचं आहे म्हणून, शानपणा करू नको. अबे मॅटा ते ओळखू येते ना तो चष्मा.
लावू द्या ना वय, लावू द्या ना, लावू द्या. हा लावा लावा बबड्या, काय नाही होत, गॉगलच दिसते, लावा लावू द्या ना, काय करावं लागते, लहान आहे ना.
गोळम अकरावीत गेलो ना आता. अ ढोमने लहान आहेस का तू हेंबाड्या, मोठा झाला ना हसती ना लोक तुले. काऊन टाकतो चष्मा? आणि ते काय घातलं बे जत्रेतलं, काही आणत राहते आईन, काही घालते गयात, धळणे दिसत ते काऊन टाकते. तू जडतो रे, तू जडतो माल्यावर, तू मला सारखा स्मार्ट नाहीस ना म्हणून तू जडतो. वहिनी चांगला दिसतो ना मी?
मस्त मस्त दिसते बबड्या.
Thank you वहिनी, thank you. या दादा लेकिन डोक्सच नाही, हम्म, अजिबात डोकसं नाही. मी चाललो. हा कुठे आहे? आपला बाबू कुठे? मी बाबूला घेऊन जातो बाहेर.
पाय जोडशील.
हो, फुटक्या डोळ्याचे नेऊ नको मा पोराले, ते चष्मा लावून चालला मोठा पाठशीन त्याले. जाणं बी ये, जाणं तिकडे गॉगल आणून दे मग मले. स्टाईल में रहने का, ओ बाबूजी स्टाईल में रहने का. ए श्यामा, <laughs> कसा दिसतो मी? चाल भूर, चाल भूर, चाललो मी. चल आपण गावातून चक्कर मारून एक. हे बाय, हे बाय, चेन पाय माही चेन. हा बरं चाल, येतो मी.
हो या, संध्याकाळी येता येता भाजीपाला आणजा काय.
हो, थैली देऊन दे ना, आणतो ना.
तिथंच आहे, सोफ्यावर काढून ठेवली होती मी. सगळं जाण जा, सगळं संपलं.
बरं बरं.
काय झालं बबड्या, पाळलं का त्याले? पाळलं वाटते बाई बबड्यानं. बाबू काय झालं, काय झालं?
वहिनी तसंच लढून राहिला हा. हा चष्मा मला चष्माले ओढू दे म्हणते, नाही तर लढते. घ्या घेऊन याले. याले बी वाटते मी चांगला नाही दिसलो पाहिजे, बापावरच गेला लेक. घ्या तुमच्या पोरगं घेऊन, मी चाललो.
अरे आज येतो म्हणतात, कधी येतात काय माहिती. मला तर वाटते कधी येतात कधी नाही, कधी येतात कधी नाही. <laughs> आता पोचायला पाहिजे होते पण हे मला वाटते हे अकोल्यात थांबले वाटते, थांबले असतीलच. सरळ घरी नाही येत काही, एवढं सामान असते सोबत, काही घरी यावं तर नाही. चल बाई मी आवरून घेते, साडी घालते छान. <laughs> चल आंघोळच करते, तशी खूप गरमी होऊन राहिली, खूपच गरमी होऊन राहिली. आंघोळ करते छान, साडी घालते. <laughs> थंड थंड पाणी. योगिता, अ योगिता, ओय माय खोलीत नाही का हो हे? मॅ म्हणलं इकडेच आहे का, दुकानात नव्हते. बाईच्या घरी गेली वाटते बाई. छान देवका बाईच्या घरी आहे वाटते हे. म्या म्हणले हे वर बदरच आहे का? योगिता आई काय, मी बाथरूम मध्ये आहे, थांबा दोन मिनिटं. अ मला वाटलंच तो अंदर आहे, मग आता आवाज नाही आला. अं. काय नाही, मी अशी चालती. हम्म, किती कायचे कायचे पुस्तकं आहेत माय, किती वाचत राहते, सुरूच राहते बाई या पोरीचं पुस्तक वाचणं, अभ्यास करणं. काय व्हायचं आणि काय नाही आपल्याला कळतही नाहीत नाही बाई. हाय का हो? अंग धुतलं का? हो आंघोळ केली, गरमी होत होती ना, म्हटलं करा आंघोळ. हम्म, असं काय दिवसभर त्या ड्रेसवर हिंडली, आता मोठी साडी घातली रातच्याले. हा <laughs> किती वाजता येतो म्हणते? बसला नाही अजून. हा तू तर म्हणत चार पाच वाजताच अं, येते, आता तर सहा वाजून गेले हो, सात वाज सात वाजत आले मी म्हणतो, पावणे सात वाजले ते पाय. हो नाही ते गाडी लेट झाली म्हणत तर येतो म्हणत ते आज न- म्हणजे न- सकाळच्या गाडीत बसले ना, रोज कसं नेहमी कसं रात्री बसतात, सकाळी तर पोचतात, आज ते सकाळी बसले तर सकाळी साडेतीन वाजताची गाडी होती म्हणत, तर लेट झाली म्हणत थोडी, तर सा साडेसात असं मग साडेसात आठ वाजतील तर, नाही तर मग थांबले असतील कुठं. मी फोन नाही लावला, फोन लावू का? असं मग लावून पाय ना फोन. हा माहीत पाहिजे कुठलं आहे, कुठं कुठलं काय कुठलं नाही असं का? अं, बरोबर आहे बरोबर आहे, गाडी लेट झाल्याच्यानं मग उशीर झाला असेल मग त्याले. अं, बरोबर आहे बरोबर आहे बरं बाय. संध्याकाळी मी काय म्हणतो, अं, स्वयंपाकाची घाई नको करू, तुला त्याला येऊ दे आणि त्याला पुस आणि मगच कर. हा हो आई, पण आई ते मग आल्यावर लय उशीर होईल ना, नाही तर करून टाकते ना. मग त्याला मग आवडणार नाही ना त्याला, तो काय खाईन काय नाही. आता दिवसभराचा गाडीत बसेल हाय. हा नाही, हलकसच करते ना, डाळ खिचडी बनवते. काय व पोरग येऊन राहिलं आणि खिचडी रांधतो? जाऊ दे, खिचडी खिचडी नको रांधू. इतक्या दिवसानं तसंच तर तिथं मेस खाते माहिती. हा घरी आला तर साजरा काय मग आल्या आल्या खिचडी खाऊ घालतं. आई साधी खिचडी नाही ना, डाळ खिचडी बनवते आणि डाळ खिचडी छान म- मस्त बनते नाही. डाळ खिचडी वेगळा पदार्थ आहे नाही का, म्हणजे खिचडी सारखाच असते पण थोडासा फरक असते, चांगला लागते आई. आणि ते कसं दिवसभराच्या गाडीत बसलेले आहेत ना, गाडीत बसून बसून कसं थोडंसं ॲसिडिटी सारखं होते, ज- हे होते, तर भाजीपोळी केल्यापेक्षा म्हटलं डाळ खिचडी त्यांनाही आवडते ना, करते ना, खाऊन पहा तुम्ही, छान लागते. असं काय मग असं कर ना, त्याला फोन लावतच ना, नाही तरी कुठलं खायचं त्याला असं अं, सांग त्याला म्हणा ते कोणती डाळ खिचडी करतो जेवसांना, त्यानं हो म्हणलं तर कर, अं, नाही म्हणलं तर मग दुसरं कर, भाजीपोळी कर. हा त्याला विचारून कर. येऊन राहिलं पोरगण मनानं खिचडी रानशील त्याच्या अजून जिवारी म्हणशील तर पोया मी करतो, पोयाचं टेन्शन न घेऊ, पोया टाकतो मी समजायसाठी एका बरे भाजी गिजीचं घेजो त्याला पुसून. हो काय वा काय पाहिजे होता काकी? मा आईनं सांगितलं सकाळी अं, दही भेटीन का? नाही हो पोरी, दही नाही. मग ते मा पोरग येऊन राहिलं तर आता दोन तीन दिवस दही गी काही इकत नाही मी, ते श्रीखंड करायला लावीन मा सुनीले. <laughs> दही नाही म्हणून सांगतो मा मायले म्हणा ते काका येऊन राहिले म्हणा घरी मुंबईहून, तर अं, त्याच्यासाठी ठेवते म्हणा आजी दही, तर दही गही काही नाही म्हणा आता. बरं दरवाजा वळून जातो बा पोरी, ते बाहेर गेट लावजो, नाही भले कुत्रे गित्रे घरात घुसतात. अ गेट हा लावजो, लावते हो लाव, भले उघड टाकतात आणि चालले जातात हे लेकरं वाकरं. चल बे येईल फोन लावते आणि यांना विचारते कुठं आहात, आम्ही पोळ्या करत बसू, ते आले की मग बसू का स्वयंपाक करत. डाळ खिचडीच लावते आईले, यायले सांगून देते की अहो मी डाळ खिचडी लावते, तुम्ही आल्यावर म्हणजे खूप छान झाली, मला खूप आवडली असं म्हणजे आईच्या समोर, म्हणजे आई खुश. म्हणजे तिकडे आता कुठं मी स्वयंपाक करत बसू, कधी येतात काय माहिती.